रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका गणेश नाईक हे सुद्धा पूर्वी शिवसेनेतच फक्त शिवसेनेच्या पहिल्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते आणि तेव्हा एकनाथ शिंदे यांचा राजकारणातला उदय झालेला नव्हता तेव्हापासून ते राजकारणात आहे हे सत्य आहे त्याच्यामुळे मार्गदर्शन करण्याचा अधिकार हा गणेश नाईक यांना नक्की आहे ज्येष्ठ नेते आहेत आमचे सहकारी होते एकेकाळचे आणि संयम ये ते पक्ष सोडून गेले तरी मी आतापर्यंत इतक्या वर्षात कधी ऐकलं आई। नाही की त्यांनी कधी शिवसेनेवर किंवा शिवसेना पक्षप्रमुखांवर किंवा किंवा आमच्यावर अनेकदा आम्ही त्यांच्यावर टीका केली ती बी जे पीत किंवा इतर पक्षात असल्यामुळे पण त्यांनी कधीही संयम सोडून आमच्यावरती प्रति टीका केली नाही हे पथ्य त्यांनी पाळलं आणि ते, ते अत्यंत महत्त्वाचं असतं त्यांच्यावरती आम्ही अनेकदा टीका केली आणि काल आपण जे म्हणताय ते कोणाला तरी लॉटरी लागली आणि ते मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले लॉटरी हा प्रतिष्ठित शहर महाराष्ट्र सरकारसुद्धा कधी काही लॉटरी चालवत होतं पण आजही महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीर मटका सुरू आहे आजही महाराष्ट्रात बेकायदेशीर दे मटका सुरू आहे रवीस जरी मुख्यमंत्री असले तरी आकडा लावला जातो तेव्हा कदाचित गणेश नाईक हे सभ्य हो। आणि संस्कारक्षम असल्यामुळे त्यांनी लॉटरी हा शब्द वापरला पण त्यांच्या डोक्यात मटका असेल की मटका लागलेला आहे मुख्यमंत्रीपदाचा उपमुख्यपदाचा तो सांभाळला पाहिजे पण मकड्या मटक्याचे आकडे चंचल असतात आणि चार चार मटके चालवतात लोक मला माहिती असेल सांग एक मटका नाही रतन खत्रीचा याचा त्याचा कल्याण भगत तुम्ही म्हणाल हे सगळं तुम्हाला कसं माहिती एकेकाळी मी गुन्हेगारी क्षेत्रामधलं पत्रकारिता केलेली आहे म्हणून मला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत कारण भाजपचे चंगू मंगू टंगू विचारतील प्रश्न त्यांचा बरोबर आहे की त्यांना मटका लागलेला आहे आणि मटक्याचे आकडे चंचल असतात सकाळी आकडा वेगळा असतो दुपारी वेगळा संध्याकाळी वेगळा असतो हे सांभाळता येणार नाही हे आकडे कोणालाही मला हवा तो आकडा काढता येत नाही आणि ह्यांचा मटक्याचा आकडा काढणारा दिल्लीमध्ये बसलेला ते जाऊन तिचा आकडा लावायचा प्रयत्न करतात पण सध्या आकडा लागत नाही हे सांभाळणं ना कठीण असतं आणि जे दिसते त्यानुसार त्यांना सांभाळता येत नाही आहे लवकरच यांचा आकडा अस्तंगत होईल पण राऊत तुम्ही म्हणाला की गणेश नाईक हे पंच्याण्णवच्या मंत्रिमंडळात मंत्री होते मोठा राजकीय अनुभव आहे पण या गणेश नाईकांना पदा व्यतिरिक्त त्यांचे जे ज्युनियर असलेली मंडळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाली गणेश नाईक मंत्री पदा पलीकडे काही करा त्यांनी मटका लावला नाही ते निवडणुकीमध्ये शिवसेनेत आमदार होते त्यांचा एकदा पराभव झाला शांत राहिले परत ते आमदार झाले मंत्री झाले सतत ते प्रवाहामध्ये आहेत त्यांनी प्रवाह एकदा बदलला मग ते पवारसाहेबांकडे गेले आता भाजपात आहेत पण त्यांचं राजकारण ते त्यांच्या गतीनं करत असतं मला ते काय करतात त्याच्याविषयी मला प्रश्न विचारू नका त्यांनी जे विधान केलं ते सूचक विधान आणि ते ठाणे जिल्ह्यात जाऊन केलेलं आहे याला महत्त्व आहे राऊसाहेब काल तुम्ही असं म्हणाल की ठाकरे बंधू मुंबई महापालिकेच कल्याण डोंगर तुम्ही तुम्ही प्रश्न विचारलात मी उत्तर दिलं तुम्ही प्रश्न विचारलात मी उत्तर दिलं अनेक ठिकाणी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र येऊन अनेक अनेक उपक्रम करतात जसं बेस्ट पदपेढी आहे तिथे दोन्ही संघटनांचे कार्यकर्ते एकत्र काम करतात काल मी नाशिकला होतो नाशिकला ना एक मोर्चा निघतो आहे त्या काही दिवसामध्ये तिकडे जो काय ड्रगची बदबजपोरी माजलेली आहे अनेक काही लॉ अँड ऑर्डरचा विषय आहे तिथे मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन विराट मोर्चा काढत आहे त्याच्यात तुमचा प्रश्न होता तुम्ही निवडणुका लढणार का मला आमची चर्चा सुरू आहे चर्चा सुरू आहे आणि मुंबई हे आमचं टार्गेट आहे जसं अमित शहा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या व्यापार मंडळाचं टार्गेट मुंबई आहे मुंबई ताब्यात घ्यायचं तसं ठाकरे बंधूंचं टार्गेट आहे की मुंबई गुजरात यांच्या हातात सोपवायची नाही ती मराठी माणसाकडेच राहील हे आमचं टार्गेट मंत्री गिरीश महाजन असं म्हणतात की गिरीश महाजन एकतरी महापालिका जिंकून दाखवावी फक्त तोंडाच्या वाफा घालून बघा गिरीश महाजन म्हणजे महर्षी व्यास नाही बरं का की काही बोलावं काही करावं स्वतःच्या खाली काय जळतंय ते त्याने पाहावं ज्या दिवशी त्यांच्याकडे सत्ता नसेल त्या दिवशी त्यांची काय अवस्था असेल ते कुठे असतील याचा त्यांनी विचार करावा तोंडाचा वाफा कोण दवडतं आहे आणि कोण नाही हे उद्या ठाकरे बंधूंचं राजकीयदृष्ट्या एकत्र झाल्यावर त्यांना कळेल रस्त्यावर फिरणं मुश्किल या लोकांना हे जे चोर लफंगे दरोडेखोर जे रणवीस यांच्या सभोवती आहेत बरं का त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल हे मी गिरीश महाजनना खास सांगू इच्छितो आज तुमची जी मस्ती आहे ना ती लुटलेल्या पैशाची ही लुटलेल्या पैशाची आणि सत्तेची मस्ती आहे मिस्टर महाजन हे समजू नका तुम्ही म्हणजे प्रबोध महाजन नाही तुम्ही गिरीश महाजन आहात जामनेरचे आत्म आत्मचिंतन मी करा आपण कोण हो, आहोत आणि आपले काय धंदे आहेत आणि मग तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या आणि ठाकरे कुटुंबावर बोला कळलं हा आणि फार आमच्या नादाला लागू नका सध्या तुम्ही थोडक्यात बचावलेले आहात आणखी एक प्रश्न की तुम्ही बेस्ट तो उल्लेख केला तर ठाकरे बंधू या निवडणुकीत एकत्र आहेत आणि आता भाजपचं ही पॅनल ज्यात जबाबदारी लाड आणि यांच्यावर आहे ही टेस्ट आहे की कामगारांमध्ये एक लाड ज्याने एका प्रकरणामध्ये म्युन्सिपल सुरक्षा रक्षकांचे पैसे बुडवले होते पगार दिले नव्हते ते प्रकरण तुम्हाला माहीतच हेच ते लाड असतील भाजपचे ज्याने म्युन्सिपाल्टीच्या सुरक्षा रक्षकांच्या ठेका यांच्याकडे आहे आणि त्यांनी त्यांचे पगार दिले नाही ते पैसे लुटले असं मी ऐकलं या या सगळ्या याच्यामध्ये हे आता बेस्टची पतपेढी चालवायला निघालेले आहेत म्हणजे लुटायला निघालेले आहेत काही करून मराठी माणसाच्या हातात संस्था राहू नयेत यासाठी फडणवीस हे कारस्थान करत आहेत पण आणि ते सातत्यानं मराठी माणसाला दिवसण्याचा प्रयत्न करतात करू द्या ना कोणी आणू द्या पतपेढीवरती बेश पतपडीवरती जे एकत्र येऊन आम्ही लढतो आहोत त्याचा नक्की परिणाम तुम्हाला दिसेल पानिपतच्या पदाचा निकाल लागला चोऱ्या मारा लांडा लावाड्या करून एम घोटाळे करून भाजपच्या पराभूत उमेदवाराला विजयी करण्याचा प्रयत्न केलात तुम्ही पण केला शेवटी निकाल काय लागला इथेही तुम्ही करण्याचा प्रयत्न करताय मला माहिती आहे पाहू बोल याच पतपेढीच्या संदर्भात काल हा आजचा विषय नाही चौकशी सुरू केली असा आहे की कारण आम्ही जिंकतो आहोत यओडब्ल्यू आता जाग आली का काओडब्ल्यू काय आहे भाजपचे हस्तक आहेत का पोलीस मुंबईचे आता तुम्हाला जाग आली आमच्या चौकशा पथपडीच्या करायला जा तुम्ही अनिल पवारचे कोणत्या मंत्राशी संबंध आहेत त्याच्यापर्यंत पोचा हां गिरीश महाजनची चौकशी करा करा ना हा जो वचवच करतो आहे गिरीश महाजन त्याची चौकशी करा अजून कोणाची म्हटलं तुम्ही पवारांच्या वकिलांनी मग शिंदेला अडकवा जास्त मग आणा दहा वर्ष तुम्ही आहात ना आहात ना तुम्ही सत्ता आहे तुमच्याकडे आम्ही काय चुकलोय म्हणताय का तुम्ही मग तुम्ही आणा ना ही मुंबई भाजपच्या गुजराती व्यापार मंडळांना लुटली आहे म्हणून आम्हाला बाहेर जावं लागलंय आम्ही विरुद्ध लढतो आहोत हे मोदी आणि शहाचा कारस्थान की मुंबईतून मराठी माणसाला जो टक्का आहे तोही कमी करायचा आणि निवडणुका आपका ने क्या आहे बोले नाही नाही बोलिय आपल्या प्रधानमंत्री के सामने गृहमंत्री बैठे थे और मंत्री का बेटा जो है वो इंटरनेशनल क्रिकेटर ouais. भारतीय क्रिकेट के मुखिया है है ना तो प्रधानमंत्री ने अपने मंत्री को बोलना चाहिए आपके बेटे को बताई बोलिए कि खून और क्रिकेट एक साथ नहीं चलेगा पानी के बाद हम देख लेंगे लेकिन खून और हमारा खून और क्रिकेट एक साथ नहीं चलेगा नहीं खेलेंगे ये प्रधानमंत्री ने अपने गृह मंत्री ने अपने बेटे को कहना चाहिए ये लाल किले से क्या भाषण कर रहे हो आप जनता को मूर्ख बनाते तो बारहवीं बार आपने भाषण किया है लेकिन आपके सरकार की तेरहवीं आने वाली है आप तेरहवीं में आप भाषण नहीं करेंगे आप घर जाओगे बारहवीं बार बारह बज गए अभी समझ लो जो तो चल रहा है बारह बज गए अब तेरहवीं है आपको तो तो बड़ा तोहफा यही होगा शायद ये लोग सत्ता में नहीं रहेंगे Okay, भारत, भारत की डेमोग्राफी बदल रही है इस प्रकार का भी जिक्र किया भारत, भारत में है। हमारी मा, मा जो है, तो तो बारहवें तो, तो बार बारा आपने भाषण किया है ना लाल किले से तो बारह साल आपने क्या किया उसका हिसाब दीजिए डेमोक्रेसी जो डेमोग्राफी है वो तो जो तो बदल रही है उसके लिए आप जिम्मेदार नहीं हो आज भी आप नेहरू को जिम्मेदार ठहराओगे या महात्मा गांधी को या सरदार पटेल को जिम्मेदार ठहराएगा तेरह साल ने आपने क्या किया गोटिया के लिए क्या जाकर प्राइम मिनिस्टर हाउस में ऐसे ऐसे और आप और अमित शाह ने दोनों मिलकर आ क्या क्या खेल रहे थे मुझे बताइए क्या गरबा खेल रहे थे डांडिया खेल रहे थे बारह साल में आपने क्या किया ऑपरेशन सिंदूर किया वो भी आधा अधूरा किया डेमोग्राफी तो बदलने का पूरा मौका आपको मिला था पाकिस्तान में जो कश्मीर गया है वो लाकर अखंड हिंदुस्तान बनाने का जो वीर सावरकर का सपना है तो आपने क्या किया बडे बड़े भाषण लाल किले से देते लाल किले का हो रहा है भारत अगरा अगरा को देने की देने की दस सर्व मे कित नौकऱ्या मिली बारा साल में हमको मालूम आहे बोल एक मराठी में बैठकीत राज ठाकरे असं म्हटलं होतं की मुंबई शिवसेना उभारा आणि मनसेचीच ताकद आहे आणि एकनाथ शिंदे यांनी पैसे वाटणं बंद केलं तर त्यांच्याकडे कार्यकर्तेही निघून जातात हे खरं आहे राज ठाकरे जे बोललेले आहेत मनसे प्रमुख हेच आम्ही वारंवार सांगत आहोत एकनाथ शिंदे हे काय नेते नाही आहेत लक्षात घ्या एकनाथ शिंदे हे ठाण्याचेही नेते नाहीत एकनाथ शिंदे हे कोपरी पाच काय पाच पखाडी आणि टेमेनॅक्याचे नेते नाहीत ज्या दिवशी त्यांनी प त्यांचे पैसे ईडी जप्त करेल त्यांच्या प्रॉपर्ट्या सेल होतील त्या क्षणी ते एकटे राहतील त्या क्षणी ते एकटे राहतील राज ठाकरे अत्यंत योग्य बोलले जे आम्ही रोज बोलतो आहोत आणि पैसे वाटून राजकारण फार काळ चालत नाही या देशामध्ये अनेकांनी पैसे वाटले पैशाचं राजकारण अनेकांनी केलं पण ते प्रदीर्घ काळ चाललं नाही मोदी आणि शहान फडणवीसांचं ही पैशाचं राजकारण आहे पण त्याहीपेक्षा जास्त पैशाचं वाटप हे एकनाथ शिंदे करतात त्यांच्याकडे जे जा लोक आहेत ते गुळाच्या ढेपेला चिकटलेले मुळे आहेत जोपर्यंत गुळाची ढेप आहे गोड लागते आहे तोपर्यंत ते मुळे त्यांना चिटकून राहतील हे मी तुम्हाला सांगतो एकनाथ शिंदे कधीच नेते नव्हते उद्धव ठाकरेंनी त्यांना नेते केलं म्हणून ते नेते झाले हे सांगतो त्यांना बाळासाहेब ठाकरेने नेतं नाही केलं आमच्यासारखं उद्धवजींनी केलं उद्धवजी मोठ्या मनाचे केला त्या निर्णय ते नेते नाही आहेत होऊ शकत आजही ते नेते नाहीत मुख्यमंत्री झाले तरी नेते नाहीत ते जम्मू काश्मीरला कशा करता गेलो त्यांना विचारा एनडीएचा राष्ट्रपती पदाचा उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार उद्या घोषित होतो आहे आणि शक्यता आहे की एकवीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अर्ज भरण्याच्या प्रक्रिये वेळेला त्यांच्यापैकी एकाला उपराष्ट्रपती करतील ते उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे राज्यसभेची चेअरमनची निवडणूक आहे तुम्हीच काढलं एका नेत्याला जगदीप धनखड यांना आता दुसरा ह्याचं नाही पडलं तर त्यालाही काढतील यांच्या हातात दुसरा आहे कशाला धन्यवाद इंडिया अलायन्स की बात दिल्ली मे होगी हो मुंबई बेडकर मी इंडिया अलायन्स की बात नाही करूंगा मी दिल्ली पोहोचूंगा हमारे सब साथी है उनसे बातचीत होगी उद्धव जी की उनके साथ बातचीत चल रही है अभी भी क्या करना है क्या नहीं करना है और जब उद्धव जी राहुल गांधी के निवास स्थान पर भोजन के लिए गए थे तब भी ये बातचीत हो गई तो एक साथ मिलकर निर्णय होगा जी के बारे में क्या चर्चा हो चुकी है देखिये राज जी और उद्धव जी एक साथ आएंगे उसमें नई बात क्या है बार बार उसके ऊपर चर्चा हुई आपने सवाल पूछे हमने जवाब दिए है दोनों एक साथ है यहाँ जो भूमिपुत्र है मराठी लोगों की जो एकजुट है वो अवैध है अजिंक्य है अजय है और दोनों एक साथ आएंगे तो और आगे चले जाएंगे कुछ जानकारी केंद्रीय गृह मंत्री को पत्र लिखा था धीरे धीरे हम